मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना एक महत्त्वाचं काम हे 14 मे 2025 पर्यंत पूर्ण करावयाचं आहे. विद्यार्थ्यांच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची माहिती ही नोंद करण्याच्या दृष्टीनं आजचं हे एक पत्र आहे. पत्र आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं 10 मे 2025. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्या संदर्भात राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शैक्षणिक शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, सोबतच माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई मनपा, शिक्षण निरीक्षक मुंबई आणि प्रशासन अधिकारी मनपा, नपा आणि नप यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे संकलित मूल्यमापन चाचणी 2 pat 3 महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत आणि त्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन चाचणी 2 pat 3 मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र अर्थात VSK यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण भरण्यासाठी जिल्ह्यांना यापूर्वी लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. तथापि सदरची माहिती अद्याप पूर्ण झाली नसून राज्यातील एकूण 85,284 शाळांपैकी 73,999 शाळांनी माहिती भरली असून अद्याप 11,285 शाळांनी विद्यार्थ्यांच्या गुणांची नोंद न केल्याचे दिसून येत आहे. 100% गुण चॅटबॉटवर नोंदविण्याकरिता जिल्ह्यांना अंतिम मुदतवाढ दिनांक 14 मे 2025 पर्यंत देण्यात येत आहे. गुण नोंद करण्यासाठीची लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. संकलित मूल्यमापन चाचणी 2 pat 3 गुणांची नोंद करण्यासाठी जी लिंक आहे ती आपल्याला या स्क्रीनवर दिसते आहे.
तसेच संदर्भ क्रमांक 2 अन्वये 100% शाळांनी सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरणे अनिवार्य असून यानंतर सदरचे गुण भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. तसेच याचे अनुपालन न केल्यास उपरोक्त सर्व संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक आणि माध्यमिक प्रशासन अधिकारी आणि शिक्षण निरीक्षक यांना जबाबदार धरण्यात येऊन महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 नुसार शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची संबंधितांनी नोंद घ्यावी. तरी आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक, शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शाळा मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. विद्यार्थ्यांच्या गुणांची नोंद करण्याकरिता 14 मे 2025 ही शेवटची मुदतवाढ असेल. प्रस्तुत पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.